अवचितवाडी.
हे पोर माया जीवावर सोडून गेलाय ते मेल्या. शेताचं नाही, घरातलं नाही, कोणी पाहायला नाही, कोणाला काही घेणं नाही. आपलं मरण झालं बा त्याच्या आईला वायरी आईला काही कळा ना. कवर एकट्याने करायचं राव, कोणाला काही घेणं नाही हो त्याच्या आईला.
अण्णा ते म्हणून बडबड चालली.
अरे काय काय अरे ठीक आहे, सगळं शेताचं पाहायचं, घरातलं पाहायचं, लाईटीचं पाहायचं, संडास तुमलं पाणी काय काच फुटली तरी मॅच पाहिजे.
हा.
किती कष्ट करायचे राव, लोकांना काही घेणं नाही राव त्याचं कोणाला.
मग तर ते झाडके माणसं आहे तुम्ही अण्णा.
अरे पण काय
दिग्या, मला काय तेवढीच मदत करायचं काम नाही, घरातले काम असते, सांग लोकाला जरा.
काय
हा लोकाला सांग का म्हणून तो सगळं दिघ्या तुला खोटं नाही सांगू दिघ्या, मी तुला कान फाडत देईन एखादी.
लोकांना ते म्हणते आपण तिथं शिवाय तो नाही इथं आता.
अरे
दिग्या, अरे दुसऱ्याचे लोक आहे ना, दुसऱ्याचे माणसं वायरमन बोलवतेत लाईटीचं काम करायला.
हा.
लोकाला सांग जरा, बोलवा माणसांना, वायरीचं काम करून घ्यावा.
सगळं आपणच करायचं. त्याला आयुष्य गेलं भाऊ कष्ट करू करू ते पोरग तिकडं आणि सगळं माझ्या माथ्याव. कोणाला काही नाही भाऊ, तुम्ही मेले तरी कोणाला काही घ्यायला नाही तिथं. लोकांचं काय असंच आहे रे ऐकतं सगळं.
दिग्या
ठीक आहे
सांग जरा, मीला काय तिथं गोटे खेळायला नाही गेला, काम करायलाच गेलाय.
ठीक आहे, तू तू या कान फाडत देईन, तू नीट सांग समजून.
दिग्या सांगून ठेव, म्हणून जमत नसेल ना तर त्या वायरमनला बोलून करून घ्या.
ए त्यांना सांग काय करायचं ते, माझं मी पाहिन, मला काय कोणी सांगायची गरज नाही.
बया
ऐका.
अरे पंखा नसलं तर मला झोपच यायची नाही, सांग त्यांना जरा.
अरे वायर बंद नाही काय नाही, माझे पैसे नाही उतू चालले इथं, खंदीला झोपा म्हणा.
किती पैसे लागतात सांग त्यांना, किती पैसे लागतात मला.
हा
हो.
तू दिघ्या, तू डोकं नको खाऊ, पैसे नाही काय नाही. अरे पूर्वीची लोक कोप्यात झोपायचे, चिमणीवर झोपायचे, आता खंदिलात काय फाशी आली, पैसे नाही काय नाही, उतू चालले कोणाच्या भाऊ. हा तिकडं खंदीला झोपा म्हणा. आम्ही
दिग्या सांगून ठेव, मला अंधारात झोप येत नाही, पंख्याशिवाय तर येतच नाही म्हणा.
तू तू जा ठीक आहे तिकडं नाही ते झोपा नाही झोप, खंदीला झोप नाही तर तिकडं काही कर.
आयला
काय सांगायला कोणी मला पाहतं, माझं मी पाहिलं.
झक मारली भो तुमच्या आलो.
हा तू बाहेर या. म्हातारी गेली काय नुगड्या, आता हिची बचत करीतो.
म्हाताऱ्याचं काय चाललंय? येत आहे खेळत का काय म्हातार? नाही.
बया म्हातारं चिटकलं वाटतं. आता आता मी काय करू?
अगं केवढे हाणलं तो काय गेला ना बाबा हात.
अहो हाव चिटकले होते की तुम्ही तिथं.
अयो अरे हात गेला ना, केवढे हाणली ती काठी माझ्या हात.
पण मी म्हणते कशाला जीवाशी खेळायचं, वायर म्हणलं बोलवा सांगितलं होतं ना.
ओ अयो अयो अयो, आता हात दवाखान्यात, आता दवाखान्यात मला.
बसा खाली बसा.
काय श्याम सुंदर, काय बसला का निवांत?
या अण्णा या.
I I I I
हा, मला वाटलं तुम्ही काय गावात यायचे नाही 10-12 दिवस,
का बर?
पण लागलं ना जणू.
हा किरकोळ त्या काय झालं रे, त्या दिवशी त्या पायरीहून वाट्यावर चढताना पाय घसरला ना, थोडस लागलं किरकोळ.
बर, पायरी येऊन वाटते हो, पायरी येऊन वाटे कसं काय पडले पण तुम्ही खाली पडायला पाहिजे होती.
हे होतं कधी कधी असं.
असं आहे होय. बर बर, कुठं लागलं अजून पाईप?
पाईप? अरे पडो हाताला पाईप.
हा मग आता लागू शकतं ना, नडगीला वगैरे लागलं कुठं का पाठीव बिटिव मारे काही
ए ए तुला तू काय म्हणायचंय काय तुला?
म्हणायचं काय त्याच्यात?
अरे मी पायरीहून वाटत, तू हे पाईप पण जखम.
अण्णा खरं सांगा, हा सगळ्या गावाला कळलंय तुम्ही सांगा आता बाहेर येऊन पडलो मी काही उगा आपलं.
काय काय कळलं गावाला, काय कळलं?
आता काय माझ्या तोंडून ऐकायचं का तुम्हाला आता?
ते मी पडलो म्हणतो, तू तो म्हणतोय पाईप पण.
हा हो खरं सांगा आता तरी कुठं कुठं आणलंय पाय पाणी तुम्हाला?
कोणी आणलं
गावातले लोक आणतील का तुम्हाला? टापे कोणा आणायची?
मग? म्हातारी, म्हातारी ती मला.
नानी ना मग मग
आणि तुला कोण म्हणलं? आणि ए अरे शंकर आहे पक्का आहे, म्हातारीचा मार खाय येडा नाही काही, तू <laughs> कमाल आहे हो.
असं ना, नुसतं आम्हाला सांगा बायका कशा धाकाट व्हायच्या आणि कशाला म्हातारपणात मार खाल्लाय तुम्ही?
ग बस.
नानीचं काही वाटायला पाहिजे तुम्हाला.
ए ए श्यामे काही बोलू नको गाड्या तू राव, तू काही काढायला लागला राव. मी म्हणतो वाट्याहून त्या तिथं पडो पाहिजे, वाट्याहून तू लगेच मारण बायकोचा आणि म्हातारीचा आणि लागलं का बस काही काढी तो राव.
हा
बेकारी राव तू, ए तू त्याजवळ बसाय नाही पाहिजे राव, बस.
मार खाल्लाय म्हाताऱ्याने.
राम राम. काय साधा भाऊ?
बरं आहे का?
हा काय तू म्हणता?
हाताचं?
हा अरे साधा भाऊ काय झालं, ते वावरात गेलो ना आणि त्या दिवशी पाय घसरला, त्या खत पांगायचं ना, पाय घसरला, त्या पाटात पडो उलसक लागला, मुका मारे थोडा.
हां हां, आयला वावर शेवाळलं काय ना तुमचं उन्हाळ्यात? लोक वाळून गेले पण तुमचं रान शेवाळले, घसरले काय त्याच्यावर?
कमून असं कमून बोला?
अहो हे हाताच ऐका, हाताचं लागलेलं म्हणून विचारितोय मी. ह्यो मार आहे ना, मुक्का मार असतो, वरून दिसत नाही पण आतून मात्र असा ठणूक देतो ना, म्हणजे झोपच येऊन देत नाही.
नाही मला नाही कळालं काही किरकोळ गोष्ट आहे. तुम्ही जरा लांबी तर पांगिता काही मला कळा ना काही कर.
अण्णा सदा भाऊ ये, मुंगी जरी वाटीत पाणी पिली तर कोणत्या मार्गाने तिच्या वारुळात गेली याचा माग काढितो मी. इथं लय ओपन आहे.
काय नाही किरकोळ मुक्का मारे म्हणल्यावर मला नाही वाटत जास्त काही, तुम्ही म्हणता तेवढं काय नाही भाऊ.
अहो पण कशाने आणले?
नाही साधं हाणलेलं नाही असं कमून विचारता मला.
असा कसा मार लागन?
अहो आता वय झाले, नाही करायचे म्हातारपणात बांधणे.
हा आता खरं सांगायचं म्हणजे काही जखमा उघड्या नाही केलेल्याच बऱ्या.
आतून ठणका देतात.
आहे थोडस पण किरकोळ आहे काय लई.
हा हा, कशाने कशाने मार कसला बसलाय तो?
अहो वायर ते पाय
वायरने आणलं. अरे अरे, लय मार लागतो. वळ वळ कुठे उठलाय का अजून?
सात ऐक जरा, तू दुसरंच गाडी जरा तुम्ही. अहो ते थोडस झालं किरकोळ मुक्का मारे, एवढं काय नाही झालं. तुम्ही एवढं काही रंगवायची कारण नाही भाऊ.
आणि मग तुम्ही म्हणले, आता तुम्हीच म्हणले वायरनी.
तुम्ही सदा भाऊ तुमचा स्वभाव आहे ना बेकार मोजायला किरकोळ आहे तरी रंगवलं.
माझा स्वभाव बेकार नाही, खरं बोलायची आदत लागली, लोकांना पटत नाही आजकाल. बरं वायरीनी हाणना का, पण एखादा दोन ठोक्यात एवढं नाही लागायचं.
अरे एवढं गावभर तुमच्या पोहोत त्या श्याम पोहोत याच्या पोहोत हे आलं कसं काय, कोणी सांगितलं काय कळा ना भाऊ. हे भाऊ साधा भाऊ डोकं नका खाऊ भाऊ, किरकोळ आहे.
पण अण्णा, पण आम्ही विचार करीतो एवढं वय झालंय म्हातारी ह्या वयात एवढी तांबीस.
अहो
अग 5-25 वर्षापूर्वी अण्णांनी काय काय खाल्लं असन आणि कसं कसं खाल्लं असन, आईला कल्पना, आम्हाला कल्पनेने काटा येतो अंगावर.
ए भाऊ ते साधा भाऊ राम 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 राम. हे भाऊ नम्र झालो मला ना माव दुख माय सगळं. हे भाऊ ताप नका करू भाऊ मला.
आईला येतं ऐकूनच घ्यायला वा अण्णा. चला.
अण्णा
अरे deputy काय गडबड आहे?
काय म्हणते अण्णा, तुम्ही तर चांगले गावात येतात, मला तर कळत लय जार झाले तुम्ही.
मला कुठं काय झाड भरली? अरे मी व्यवस्थित आहे.
आता माय तर उडत उडत कानावर आलतं बा, अण्णाला लय लागलंय न अवघड आहे अण्णाचं, आणि दवाखान्यात नेलतन, पट्ट्या करून आणल्या तर.
अरे नाही, अरे मला काही नाही, काय मी अगदी व्यवस्थित आहे भाऊ. किरकोळ त्या हाताचं हे मुरगाळल्यासारखं थोडं, बाकी काय काहीच नाही नामदेव.
मुरगाळला का असं हाणलं होतं?
म्हणजे तुला म्हणायचं काय नेमकं? अरे
अण्णा तुम्हाला काय वाटतं का आमच्यापर्यंत येत नाही का? हा
नामदेव तू बी रे असंच. अरे ते श्याम्या तसा, त्यो सरजू का काय, त्यो काय सदू, त्यो ते तसंच. अरे त्यो काय मला कळालं भाऊ, मला तर मी व्यवस्थित आहे राहो.
अख्ख्या गावात माहीत झाले, पार याच्यापर्यंत गेले, मला का याच्यातले ग्रामपंचायत मधले भाऊसाहेबापर्यंत गेले की तुम्हाला असं झालंय तसं झालंय, गावात अख्ख्या गावात चर्चा आहे, तुम्हाला काहीच माहीत नाही. पण मला एक म्हणायचं, आतापर्यंत नाणीचा स्वभाव मी बघत होतो, एवढा प्रेमळ स्वभाव होता, अचानक एवढी कसं काय उचकली डायरेक्ट आणा आण्या.
ए अरे नामदेव तू काय बोलतो, तुला कळत आहे का? अरे तू काय म्हणतो तुला समजत आहे का? म्हातारी ए चुकीचं बोलत आहे बरं का तू. काय नाही मी तुझ्या पुढं थोडं दाखट आहे भाऊ.
आईला काय खरं नाही भाऊ, तुम्हाला सोडू का?
नको सोडू, काय नको. माय पाय चांगले आहेत, मी जाईन भाऊ, माय पायावर जाईन मी, नाही तर हातावर जाईन.
चला सोडतो ना.
पण तू काय, तू पण तू चुकला बरं का नामदेवात. ए तू बघा ये.
ए भामे बाहेरी बाहेरी भामे, तू पहिली बाहेरी ना. हे
काय
काय अगं, तो काय साऱ्या गावात चव घालवली बा म्हाताऱ्याला. म्हातारीने म्हातारा हाणला, म्हातारा हाणला, मला तोंड काढाय जागा नाही. अगं काय कोणत्या जन्माचा सूड घेते तू?
कोणाला सांगितलं मी?
अगं साऱ्या गावात हे मी कोणत्या गल्लीत गेलो तो कोणाचं तेच काय झालं अण्णा आणि म्हातारीने कमवून आणलं. अगं ह्या वयात काय झालंय काय तुला, का असं करी?
मला सांगा, 4 दिवस झाले मी घरातून बाहेर पडले का? दिवसभर या हाताची सेवा करू राहिले ना तुमच्या.
अगं मला deputy म्हणला, मला सदाभाऊ म्हणला, मला श्यामा म्हणला, त्या बाया येऊन बसते, ती याची पारू का काय रूपात आली असं नाही तर ती पोरगी आली Sugandha. तू कोणाजवळ तरी बोलली ह्या कानाची, अगं साऱ्या गावात अरे मला तोंड काढाय जागा नाही, तू का कबरी ती असं भामे?
अहो अहो 4 दिवस झाले मी घरातच बसले आणि हाताला लेप लाव तेल लाव, कोणाला सांगेल कशी जाईल मी?
अगं सगळ्या गावात कोणी तोंड काढून द्यायला मला फार येड्यावणी करून टाकलं.
जेव्हा बघा तेव्हा भामे तू हे केलं, भामे तू हे केलं.
काय करावं कळाना भो कशासाठी आणि का करी तू, तुला काय आनंद मिळतो?
अहो जीवाशी आलं होतं ना ते.
अगं कोणत्या जन्माचा सूड घेते तू भामे? अगं बाबो काय कळालं हो आपल्याला.
बर काय झालं असतं मग मी कोणाकडे बघितलं असतं?
काही सांगू नको मला, तू दिसू सुद्धा नको.
काही सांगू नको म्हणे.
पावतो डोकं गेला अगं गाव भर.
बर चहा टाकू का?
काय नको ते चहा नको मला, तो हातचं काय नको मला, चहा नको पाणी नको.
चहा नको का?
वैताग घालला जायला, गावभर बोभट केला राव सारा, म्हातारीची म्हातारा आणला नाही बेचा काय सांगू नको.
काय म्हणते मी, चहा प्यायचा का नाही? नाही प्यायचा ना? कोणी सांगितलं तुम्हाला हे सगळं? ते deputy Jalu श्यामा हेच असतील ना?
अगं सगळ्यांनी सांगितलं सगळ्यांनी सांगितलं मला, साऱ्या गावानी मला विचारलं अण्णा काय झालं आणि म्हातारीनी कमवून आणलं.
म्हातारीने कमून आणलं, यायचं होतं ना म्हणा बघायला. खरं काय बघतेच मी, जातेच त्या तिघांचा बेत बघते आता चांगला जाऊन.
हा आता बेप्रगती तू काय का
काही झालं का तो केलं आणि तो केलं, बघते ना आता त्या तिघांकडे जाऊन. वा रे वा.
मेलगाव पाणी नाही.
काय चाललंय बोट लावायचं ऐकलं ना बारीक deputy आले.
काय पाणीदार गाव झालं म्हणलं deputy मुळं. माझा दबाव होता म्हणून तर चाललंय पाणी गावात.
सदा भाऊ तुम्हाला आज ओळखीत नाही मी. तुमची पापणी जरी वर झाली तरी कशासाठी वर झाली आम्हाला कळत.
हा,
जरी तो आम्ही आता जरी विद्यमान असलो तुम्ही होते आधी मी विरोधक काय करत आम्हाला माहिती ना सगळं.
आमच्या पापण्यावरच लक्ष ठेवा. नानी आल्या.
काय नाही
काय रे पोरं, त्या माझ्या म्हाताऱ्याला चिडी कामून लावलं तू?
कोण?
कोणी
तुम्हीच लावलं ना तिघांनी?
काय
ते म्हणत होते का deputy साधा भाऊ आणि श्यामा म्हणतात की म्हाताऱ्याला मी मारलं म्हणून.
हो नानी, आम्ही नाही म्हणलो असं.
मग कोण म्हणलं?
अण्णा म्हणले की नानीने मला मारलं पायपानी.
अण्णा म्हणले होय.
हा.
भया म्हातारा बरंच दिसतंय मग आमचं.
हो हो नानी, मारलं खरंच?
हा मारलं, मग पायपानी मारलं चांगलं.
अहो कशाला मारायचं?
हो, कशाला मारायचं पायपानी आता ह्या म्हातारपणाला शोभन का अण्णाला?
हा अण्णाचा जीव किती, नका तरा देऊ आता अण्णाला.
पण म्या का मारलं हे विचारलं का तुम्ही?
अहो पण किती जरी आता म्हातारपणा जातो एखादा शब्द काय ना मारायचं.
अहो आमचे नवरा बायकोचे भांडणं नाही का, पण माया बायकून नाही पायपानी आणले कधी, घरात सुद्धा नाही.
हा
बया अहो त्या म्हाताऱ्याच्या शब्दाच्या बाहेर नाही मी, त्या म्हातारा चिटकलं असतं, त्या वायरल चिटकलंच होतं.
अहो अण्णांनी जोर काढलेले जुने.
हो
आणि मग मी गेले काय करावं सुधराना, घेतला पाय पण त्या हाणला हातावर. मग
असं झालं वय.
अहो हात कामाला लागला असताना
आणि म्हातारं साऱ्या गावात बोबाटा करते, भामीनं मला पाईप टाकले, भामीनं मला पाईप टाकले, हे बरोबर आहे
हा पायपानीच हाणलं
बया
हा?
म्हणले ते
अहो म्हातारा चिटकलं असतं
आहे ना, पण कस काय चिटकले अण्णा त्याला?
तरी म्हणलं म्हातारा माझी गंमत करत होत,
हा
पण ते तर म्हणे मी चिटकलो आणि मी मारल्यावर तर हात निघला बाजूला त्यांचा.
कशाचं म्हातारं चाष्टा करते, म्हातारं बरोबर हे करते आणि काय ते काय.
आता अण्णांनी चाष्टा करावं, चाष्टा करायचं वय आहे का अण्णाचं?
हा आणि मग बरोबर नानीने केलं ते बरोबर केलं, पायपाने आणलं पाहिजे.
आणि मग हा तर मग मी पायपाने हाणलं तेव्हा तो हात त्या वायरापासून बाजूला निघला.
मी येला असतं म्हातारं नसतं पाईप जर खरंच टाकलेलं असतं मग.
अहो नशीब
अण्णा म्हणत होते नानीचा जीवच नाही मायावर राहिला आता.
बया
तुला सांगू का श्यामा,
तो पैसे असं म्हणले
मग
तुला सांगू का, नानीच्या जागेवर जर दुसरी बाई असती ना, ही म्हातारं टिकलीच नसती.
खरंय खरंय बरं काही.
म्हातारा साध्या खोडी नाही तर नाहीतर पण ते तमाशाची मंजुळा बरं का.
हा
त्याच्यानंतर जाऊ दे, काय सांगायसारख्या गोष्टी आहेत
पण आता
नको नको,
काय?
विचार करा, ह्या वयात हाणीन होय मी म्हाताऱ्याला खरं खरं.
नाही,
नाही नाही असं काय
ना
पण आता काय एखाद्या रागा रागा व्हायचा की माणूस
आता इतके 50 वर्ष संसार करते ना त्या माणसाबरोबर.
हे बरोबर नाही, पण बोबाटा म्हाताऱ्याने असं नाही करायला
म्हणजे
पण ते
पाहिजे.
खोटं खोटं अण्णांनी
तुला सांगतो आता शामराव, तुला तुपली बायको एवढी आणती हाय बोबाटा कधी?
नाही, अजिबात नाही. मी गावात कोणाला म्हणत
कधीच नाही.
बर मला सांगा, माझं लक्ष नसतं गेलं, ते म्हातारा केव्हा चिटकून राहिलं असतं तर गेलं असतं
तसा भाऊ हसू नका, आहे का बोबाटा कधी?
काय म्हणले deputy तुम्ही, मला कळलं नाही.
का नाही?
अरे जाल्याची बायको म्हणलं, इतकी जाल्यावर बोकांडी बसू बसू आणती, कधी तुला
काय नाही.
हा नाही नाही
सांगितलंय कोणाला? माय तुझ्या डोक्यात आलं तुला तुझी बायको आणि का भाऊ? मी बघितलं ना तुझी बायको तुला किती थार कापती,
नाही. हा
बर ते जाल्याचं राहून द्या आणि तुमचं राहू द्या, म्हाताऱ्याने सांगितलं ना मी मारलं
तू बी किती थार कापतो.
हा अण्णा म्हणला.
म्हणून. बघा
आम्ही म्हणलंय म्हणून सांगू नका, नाही तर म्हातारं परत आमच्याकडे यायचं.
हा
नाही तुमचं नाव नाही सांगत, पण आता म्हाताऱ्याचा भेद बघते.
हा हा
आणि नानी ती म्हाताऱ्याच्या हाताचं आहे ना, ते जरा असं थोडं ते अंगाच्या कातड्याच्या रंगाचं बँडेज लावा, ती पांढरं कोणी विचारित
पंचा
भाऊ
कोणी तो भामीने आणलं,
साधा भाऊ,
म्हातारं साधा चॅप्टर नाही, ते पंचा बांधलाय त्याला अत्तर मारलाय असं करतो, असं करावं का?
भामीने आणलं.
साधा भाऊ रोज त्याला लेप लावते, त्याला नी त्या हाताला मालिश करते, म्हणून तर ते नीट झालं ना जरा आता.
हा
पण
अच्छा लेपाचा वास आहे होय, ते मी म्हणलं अत्तर मारलं काय
नाही नाही
आता हाणलं तरी बी ना तुम्ही जाऊन तर पाठीव हाना, हाता बी तो नका हाणू.
ए बावळा
बया श्यामा अरे मी हाणत नाही बाबा म्हाताऱ्याला.
कशाला आणायला लागतो? नानी तशी आहे का?
नाही आणि आता म्हणले मी पाहते म्हाताऱ्याकडे म्हणून म्हणले परत मी.
पाहते म्हणजे म्हाताऱ्याने सांगितलं ना मी मारलं म्हणून, म्हणून म्हाताऱ्याचा बेत बघते मी आता.
हा आहे का बघा असं शब्द.
तोंडानी रे तू शब्दाशा नको घेत जाऊ.
बरं मी आता जाते म्हाताऱ्याकडं,
हा
आमचं नाव सांगू नका, बोबाटा करू नका, चार चौघात आमच्यात म्हातारं बसत, उद्या आम्हाला म्हातारं बोल
नाही सांगत तुमचं नाव. बया काय म्हातारं अवघड माझं,
नाही करायला नव्हतं पाहिजे असं अण्णाने. अख्खा गाव भर बाबा आणलं बामीने आणलं बामीने असं कुठं असतं.
अहो पण नशीब नानीच्या हातात पाईप आला, जर एखादा धनपूस आला असतं तर कार्यक्रमच
50 वर्ष झाले ना राहते.
नाही नाही यांचं नाव काय ऐकत बसतो, म्हाताऱ्याला जरा बोल आता जरा म्हणा, हे
झाला असता.
हा जाते आणि सांगते, नाही सांगत तुमचं नाव, जाते
अशी आप होतो पसरू नका म्हणा,
हा आमचं नाव तेवढं
म्हाताऱ्याकडं.
सांगू नको, आमचं नाव सांगू नका.
सांगून. हा.
नाही नाही.
का हो? सगळ्या गावात बोबाटा केला नानीनी मला हाणलं म्हणून.
कोणी?
तुम्हीच केला ना बोबाटा.
मी कोणला म्हणलो?
deputy, श्यामा, सदाभाऊ सगळ्यांना सांगितलं ना तुम्ही. कधी मारलं मी तुम्हाला?
मी म्हणलो
मी म्हणलं होतं ना ते पोरं असं करायचे नाही म्हणून चांगले आहेत.
ए अगं तू तापली कुठं? कोणाला काय म्हणलो मी?
अहो तुम्ही साऱ्या गावात सांगितलं ना की नानीने मला हाणलं, म्हातारीने हाणलं.
अगं भामे, तो केला बोबाट सगळ्या गावात ना.
बया काय काय बोलतो मग.
तू माझ्या अवकाश काय ढकली ती राव?
अहो मी कशाला सांगितलं, मला सांगत होते ते की अण्णांनीच आम्हाला सांगितलं म्हणून.
अगं मला समजलं तो केलाय हा उद्योग, तो गोंधळ घातलाय.
अहो मी मारलं तर मी सांगन का लोकाला मी म्हाताऱ्याला मारलं म्हणून?
कोणचे पोर तुला म्हणले? चाल त्यांच्या चाल विचार.
कशाला भांडता, कशाला भांडता?
कशाला भांडता ह्या वयात?
ए अरे ए भामट्या हो, मी का म्हणलो रे तुम्हाला? हे म्हाताडी माग लागली.
कोण म्हणलं? आम्ही तुम्ही म्हणले म्हणून.
आम्ही कुठं म्हणलो? तुम्ही म्हणले.
अयो काय म्हणते म्हणजे तुम्ही सांगितलं ना त्यांना म्हातारीने हाणलं म्हणून, म्हणून ते आले ना.
तू काय म्हणते का? अगं मी केव्हा म्हणलो यांना? तू कायच्या काय बी.
बया काय खरं नाही आता.
बर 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 आता काय झालंय, नानीने नाही सांगितलं आम्हाला आणि अण्णा बी आम्हाला नाही म्हणला. आम्ही तुमची मजा घेत होतो. आम्हाला कोणी सांगितले तुम्हाला सांगतो आता. खरं खोटं तर झालं पाहिजे ना.
अहो पुराव्याशिवाय बोलतो का मी?
आता बघ गंमत आता ही बरं आहे का राव?
हा मग ते परत कोणीतरी भांडणं लावले.
भांडण नाही.
हे बघा, हे बघ, हे
अयो व्हिडिओ येतो.
बया
मग हाणलंय नानीने अण्णाला.
नानी नानी हाणतानी तुम्हाला पायपानी इथं तुम्ही उभा येत.
अरे बापरे, आता ह्यो काय गोंधळ झाला हा?
मग आता ह्यो व्हिडिओ आम्हाला पुरव, आम्ही तशी चेष्टा करतो का तुमची?
हा दिसतंय डोळ्याला.
हा
deputy कोणी काढला हा व्हिडिओ?
नाही नाही, तो घोळ काय झाला तुला माहिती का?
आता दोघांचीच भांड.
अहो अण्णा सगळ्या घराघरात गेलाय.
बया
पार लोक स्वयंपाक करताना बघत, दारा काढताना बघत, अण्णाला नानीने हाणलं, अण्णाला नानीने
अयो आओ
हाय का आता
हाणलं.
ए बाबा कमून बीपी वाढितो त्यांचा.
मी का म्हणून मारलं आता लोकांना कसं सांगायचं?
सदा भाऊ बीपी वाढून नका घेऊ, काय नाही झालं, कोणाला कळालं नाही.
ऐक तुम्ही तुम्ही ऐका, तुम्ही ऐका.
त्या त्रास व्हायला लागलाय त्यांना. ऐका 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 ऐका, काय झालंय, आमच्या तिघाशिवाय व्हिडिओ कोणीच पाहिलेला नाही.
शांत व्हा, शांत व्हा. हा
काय झालं, तुमचे भांडणं चालू होते का त्या टायमाला बहुतेक जाला इथं कुठेतरी असं जाल्याच्या मोबाईल मध्ये व्हिडिओ होता, जाल्या पेलेला होता आणि माझ्याकडे दाखायला आला deputy, ह्या अण्णाला कशी नाणी आणती ते.
अरे
मी म्हणलो तो कुठून काढलं रे? म्हणला ह्या काय इथून मी काढलं. आणि मग मी त्या व्हिडिओ त्याच्याकडून माझ्या ह्याच्यात घेतला, डिलीट केलं त्याचा व्हिडिओ आणि आम्ही तिघांनी पाहिला. तिघांच्या व्यतिरिक्त कोणीच पाहिलेलं नाही.
कोणी पाहिलेलं नाही. झाकली मूठ सव्वा लाखाची.
लाखाची
अहो साधा भाऊ, गंमत करायला गेलो म्हातारीची, आमची भांडणं झाली ना, मी वायर नीट करीत होतो म्हणून काय चिगाटलं म्हणून नाटक केलं. ही म्हातारी आली बांबू घेऊन आणि इथं हाणला आता 2-3 ठोके त्या पायपाचे. हायला तव्हा तो इथं दिसला होता राव.
हा मग हे सांगायचं ना लोकांना, मला हे
चालेल ना.
अण्णा अण्णा, अहो आता काही तरुण राहिले का?
म्हणायचं
गंमत करायचं वय आहे का? वय आलं ना, गंमत
झाले मध्ये आले
अरे काय झालं,
नका.
बरं.
म्हातारी बोलत नाही ना, मग म्हातारीला बोलते कसं करायचं? यांनी काहीतरी
थोडी चेष्टा.
हा
केलं का म्हातारी बोलन.
तरीच म्हटलं असं नाही तर असं केलं म्हणजे म्हातारी बोलत.
अरे मी म्हणलं शॉक बसला तो आणलो त्यांनी म्हणून.
हा म्हातारा सोपं नाही, फेटी उडलेले नाही तर पण.
हा हा, त्यांना ती वर करून
अरे हो तो काय दादू
पण मी काय
गेलेले.
ए तो धचा माल आला राव ह्यो.
म्हणते,
हे बघा,
ते कुठे ते जाल्या कुठे?
पण ह्यो जाल्या कधी सुधारणार आहे?
ऐका ना, आणि हे बघा, तुम्ही कसं आमच्या घरी आल्यानंतर आमच्या बायकाला चिंगून देता, लक्ष ठेव जरा, नामदेव बाहेर जातोय, सदा भाऊच्या बायकोला म्हणता गाडी टाकून जाता आणि बाहेरून जाऊन
गाडी गाडी टाकून जाता, गाडी गाडी इजती पण आग नाही इजत. हा, आग असा भलावाना लागतो घरात.
होत थोडं चांगलं चालावा कुटुंब म्हणून थोडं लावून देतो, पण आपल्या घरात घुसलो राहू हे मामे.
हा.
आम्ही गंमत केली तुमची. पण आता मी सांगितलं आम्हाला जालेनी कोणालाही बोलू नका, आम्ही डिलीट केलाय व्हिडिओ, इथे येड्या जाले. आणि आता तुम्ही तुमची गंमत केली, आमचा राग मानू नका, आम्ही लेकरासारखे तुमच्या येतो. चला नको
चहा नाही घ्यायचा का?
मला वाटलं गावभर झालं.
चहा आता, चल चहा त्यांना आता म्हातारा म्हातारीचं हे झालं. चला चला भाऊ, चला, मी चहा पाजतो तुम्हाला.
मला मी फसलो, मला वाटलं सारा
थोडा घोटभर चहा पाजा आणि गोडवा.
खोटा हिडो काढा झाल्या.
म्या नाही. या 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 या.
काका गावभर चौक.